वय काय तुमचं?
नाही, 70 असेल, 70-75.
आजोबाला नातवाचं बघावं लागलं.
बघावं लागलं पण आता काय बोलू शकतो.
काय म्हणायचं आधी तर तुम्हाला?
तो येता जाता भेटायचा, बाबा जेवला का काय, आई जेवली का?
तुमची पत्नी कुठे?
आतमध्ये.
विचारायचं का बाबा जेवले? जाताना पण विचारलं होतं?
मग तिथं पुढे उभा राहिला. तो इथून निघाला का 8:30 8:45 निघाला ते असं गाडी म्हणायचं, जेवलो का बाबा, कुठं गेला मला.
तर कोण विचारणार राहील नाही.
विचारणार कोण, कोण नाही.
4 दिवस लोक येतील, सातून करतील, मदतही करतील. कोण?
हा, मदतही करते, पण तिथून पुढं कोण येणार आहे आता? ते आहे का नाही?
स्वभाव कसा होता?
चांगला होता, अतिशय सुंदर. हो.
चांगला पोरगा होता.
मग इथून जाणार पायानेच, तिकडून पण पायानेच येणार अड्ड्याला.
गाडीवर सुद्धा बसत ना.
कोणची गाडीवाला मागून आला तर कधी हात नाही केला, गाडीवाला शेजाऱ्यांचं उभी करीन तेव्हा तो बसेल.
कुणाच्या आदत नाही मदत.
तिथं खाली कॉलनीत जायचं आम्ही, तिथं त्या हॉटेलपाशी राहायचे. बाळा इकडे, तुला काय पाहिजे ते. नको बाबा नको.
लहानपणापासून असंच स्वभाव का?
हा, लहानपणा.
लहानपणापासूनच स्वतः.
बरीच लोक आली असेल पाहायला वगैरे इथं सातून करायला.
हम्म, हा, ते चालूच आहेत लोकांना.
दररोज लोक त्यांचे.
या दोषी कोणाला धरा?
तर काय आता मिरवणूक काढली होती म्हणलं, आता काढले नसते बुवा हे डीजे फिजे कशाला, मग असं घडलं नसतं.
तुकाराम लांडे दोषी आहे.
मग आता त्यांचंच ते होतं ना.
डीजे त्यांनी ठरवलं.
हा, डीजे. मग आता दोन चार ताप होतं, मग एवढं गरज नव्हती, बरोबर आहे ना.
तापे होते तर डीजेची काय गरज आहे? दोन दोन तापे असो.
हा, दोन ताफे होते.
दोन तास मंडळाही होते ना, लेझिम पथक.
चार. मग ते हा, आले पथक. मग एवढ्याच काय करायचं होतं?
डामडौल कशासाठी?
हे आता त्यांची मिरवणूक काढली होती ना रस्ते.
तुम्ही त्यांना सवाल विचारणार होता कधी?
म्हणला
लांडेंना?
आता बघू आता ते वाट झाल्यावर मग विचारू.
त्यांना आता येरवड्याला नेलंय जेलमध्ये. समाधानी आहे का तुम्ही?
काय समाधान, पहिलं दुःख आमच्या वय आहे म्हणल्यावर काय आता समाधान कसं मानायचं, काय म्हणायचं?
गेला तो परत येणार नाही.
तेच पण ते आता काय, आता इकडं मोठा डोंगर कोसळला आमचा. तर काय आम्ही खाली भाकर का नाही ते सुद्धा राहत नाही आम्हाला. कोणत्या बोलावं काय आणि काय सांगावं.